गडहिंग्लज तालुक्यातील हरळी बुद्रुक येथील सिंबायोसिस स्कूलमध्ये कृष्णाई पारितोषिक वितरण. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सर्वांनी एकत्रित लढण्याचे नाना पाटेकरांचे आवाहन. डॉक्टर शां. ब. मुजुमदार, डॉक्टर विद्या येरवडेकर यांचीही प्रेरणादायी भाषणं.
गडहिंग्लज तालुक्यातील हरळी बुद्रुक येथील सिंबायोसिस स्कूलमध्ये कृष्णाई पारितोषिक प्रदान कार्यक्रम उत्साहात झाला. या कार्यक्रमात अभिनेते नाना पाटेकर यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मनोगत व्यक्त करताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणे ही एकट्या सरकारची जबाबदारी नाही, ही आपण प्रत्येकाने उचलायची लढाई आहे. सरकार काम करत आहे, परंतु त्यालाही मर्यादा आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सर्वांनी एकत्रितपणे उभं राहायला हवं, असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिम्बायोसिस सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर शाब मुजुमदार होते. मंचावर डॉक्टर विद्या येरवडेकर यांचीही उपस्थिती होती. पाटेकर पुढे म्हणाले, आयुष्यात मिळवत राहायला हवं, पण हातात मावेल तितकंच पुरेसं आहे. जे अधिक आहे ते गरजूंना दिलं पाहिजे. जीवन हा परतीचा प्रवास आहे, निघण्याची वेळ कोणाला ठाऊक नाही. त्यामुळे आजचा दिवस महत्त्वाचा मानून योग्य ते कार्य तत्काळ करा. यश अपयशात अडकून राहू नका, ते क्षणिक असतं, असा जीवनमूल्याचा संदेश त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. डॉक्टर मुजुमदार म्हणाले, प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाची जबाबदारी शासनाने मागे सारली आहे. शिक्षणाला सरकारकडून शेवटचं प्राधान्य दिलं जातं, हे दुर्दैव आहे. पाचवी अर्थसत्ता, संरक्षणात पुढे, हे सारे फसवे दावे आहेत. देशाला विकसित करणारं वास्तविक बळ म्हणजे गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि चांगलं आरोग्य, असे त्यांनी स्पष्ट सांगितले. यानिमित्ताने विविध विद्यार्थ्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. कृष्णाई पारितोषिकाने प्रेम कांबळे, भक्ती पाटील, सुस्मिता देसाई, राधिका गोंधळी, स्वालिया बारगीर, नम्रता रेगडे, पायल कांबळे, दीपक पाटील यांचा गौरव करण्यात आला. तसेच आबासाहेब मुजुमदार पारितोषिक वैष्णवी पाटील, साईराज टक्केकर, अनय बंदी, श्रेयस कुंभार, शिल्पा पाटील यांना देण्यात आले. कार्यक्रमात संजीवनी मुजुमदार, डॉक्टर राजीव येरवडेकर, गार्गी मित्रा, विष्णुपंत कुलकर्णी, डॉक्टर शैलेश देशपांडे, मकरंद कुलकर्णी, सरपंच निलिमा कांबळे, पोलीस पाटील रेणुका परीट आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापिका कविता कागिनकर यांनी प्रास्ताविक केले. छाया वाघराळकर आणि अलका कानडे यांनी सूत्रसंचालन केले, तर राजेंद्र शेलार यांनी आभार मानले. कार्यक्रमात नाना पाटेकरांचा साधेपणाही ठळकपणे जाणवला. नवद्दी पार केलेल्या डॉक्टर शाब मुजुमदार आणि विष्णुपंत कुलकर्णी यांना त्यांनी स्वतः हाताने धरून व्यासपीठावर आणलं. पारितोषिक स्वीकृतीसाठी आलेल्या एका विद्यार्थिनीला वडिलांची आठवण होऊन अश्रू तरळताच पाटेकरांनी तिला छातीशी धरलं. एका विद्यार्थ्याच्या बुटाची लेस स्वतः बांधून दिली. सत्कारवेळी मिळालेल्या फुलांवरील प्लास्टिक स्वतः काढून खिशात ठेवण्याचा त्यांचा पर्यावरणपूरक उपक्रमही उपस्थितांना भावून गेला.
पडद्यावरील विविध भूमिका साकारणाऱ्या नानांची वास्तवातील ही भूमिका प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवणारी ठरली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.